हाय गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर चला आज आपण काय बनवणार आहे तर ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर सर्वात आधी मुलांचा पसारा बघून घ्या. छोटे मुलं असले ना संडेच्या दिवशी असं येडवणी करतात, थोडं पसारा वगैरे घालतात. तर आज मी बनवणार आहे, काय बनवणार आहे ते मी सांगत नाही तुम्हाला, तुम्ही डायरेक्ट ओळखा मी काय बनवले म्हणून. एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, ते शिजत टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं मी चार अंडे घेतले आहेत, ते पण शिजत टाकलेले आहेत. तर त्याचबरोबर मी इथं तीन टमाटे घेतलेले आहेत आणि दोन कांदे घेणार आहे. तर मी इथं तीन कांदे घेतलेत, तीन टमाटे घेतलेत आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतली. तोपर्यंत हा तांब्या मी घासून काढत आहे, हे बघू शकता. तर हा तांब्या माझा घासून झालेला आहे. याच्यात मी पाणी पण भरून ठेवणार आहे रात्रभर आणि उद्या सकाळी ह्या पाण्याचा यूज करणार आहे. तर तुम्ही म्हणता हे पाणी कशासाठी, तर हे पाणी आहे तर त्या पाण्याचं सिक्रेट मी तुम्हाला नंतरनं सांगू शकते, आत्ताच काय सांगणार नाही आहे. तर आपण एवढे भांडे राहिलेले आहेत तेवढे मी घासून काढते आणि नंतरनं तुम्हाला प्रोसेस दाखवते. तर आपले भांडे वगैरे घासून झालेले आहेत क्लीन, हे बघू शकता. तर किचन पण कसं झालेलं आहे ते सांगू शकता. इथं आपला राईस पण चांगला शिजून झालेला आहे ह्या प्रकारे. तर हा राईस पण कोणता आहे कमेंटद्वारे सांगा. इथं आपला कांदा चिरून झालेला आहे, त्याचबरोबर आपलं तांदूळ तर शिजलंच आहे. इथं आपण छानपैकी टमाट्याची पेस्ट पण करून घेतलेली आहे आणि इथं आपलं दही आहे. तर इथं इथं मी कांदा टाकून घेतलाय. तर छानपैकी आपला कांदा आहे ना तेलामध्ये छान ब्राऊन होऊपर्यंत भाजून घ्यायचं. त्याचबरोबर आपल्याला ना अद्रक लसूणची पेस्ट पण टाकून घ्यायची आहे आपलं हे करूपर्यंत. तर अद्रक लसूणची पेस्ट पण आपण छानपैकी याच्यात भाजून घ्यायची आहे. इथं आपण तेल सुटेपर्यंत ना छानपैकी कांदा आणि अद्रक भाजून घेतलेला आहे. तर आपल्याला कांदा भाजलेला आहे त्यामुळे आपण टाकायचं आहे इथं टमाट्याची प्युरी. तर आपली टमाट्याची प्युरी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. इथं आपले अंडे पण शिजलेले आहेत, ते सोलून घेऊया. हे इथं मसाल्याने तेल सोडलंय, तर थोडंसं आपण पातेलं करपतंय म्हणून आपण थोडंसं दोन तीन एक सिप पाणी आपण घालून घ्यायचं आहे. मसाले घालून घ्यायचे आहेत, दही पण टाकून घ्यायचं आहे, हे बघू शकता.
आपण दही टाकून छानपैकी हलवून घ्यायचे. तर इथं आपले अंडे कापून आपण दोन भागमध्ये केलेले आहे, एक अंड आणि आपण याच्यात टाकणार आहोत. तर आपण मीठ पण घालून घेणार आहोत चवीनुसार. तर आपण इथं तांदूळ टाकून घेणार आहोत, जेवढे लागतात तेवढे आपल्याला. तर इथं तांदूळ काही माझे जास्तच झालेले आहेत, त्यामुळे मी आहे ना जेवढं दोघांना लागतं त्याच हिशोबाने बनवणार आहे. तर बघू शकता तुम्ही.
सोनू.
तो बोलतो म्याऊ.
एक मिनटं ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण मी दम बिर्याणी नाही बनवते,
सोनू.
हा.
आपली साधीच बिर्याणी बनवत आहे.
पिल्लू, ए सोनू.
अरे वा वा.
आणि हे अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलं.
मी राधा माऊ बोलती ती.
राधा माऊ मांजर आहे.
आपल्याला पाच दहा मिनटं ना ह्याला झाकण ठेवायचं आहे.
राधा
सोनू एकदा
तर आपली फायनल बिर्याणी झालेली आहे, हे बघू शकता.
बघ मांजर आहे.
राधा माऊ हे असं बोलल्यावर तुला बोलला तू मांजर.
आता बघ, हा अक्का परत सांग त्याला.
ए सोनू, सोनू, ऐकलं का?
राधा माऊचे करून सांगतो.
राधा माऊ.
सोन्या. सोनू.